शिंदेंच्या कर्मचाऱ्यांसाठीच विधान भवनात कार्यालय नाही, अण्णा बनसोडेंच्या कर्मचाऱ्यांच्या कार्यालयातून कारभार, स्वतंत्र कार्यालयाचा विधिमंडळाकडून शोध सुरू, सूत्रांची माहिती. शेतकऱ्यांकडून प्रश्नांवरून विधानसभेमध्ये विरोधकांचा गदारोळ, सरकारविरोधात गैरसमज पसरवण्यासाठी विरोधकांचे प्रयत्न, अजित पवारांचा आरोप. विधानभवनाला लक्षवेधी क्षण, जय महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित, मिटकरींनी जयंत पाटलांच्या पाया पडत घेतले आशीर्वाद. संजय राऊतांचे सुनील शेळकेंवर गंभीर आरोप, शासनाची परवानगी न घेता दगडखाणीचं उत्खनन केल्याचा दावा, सुनील शेळकेंनी आरोप फेटाळून लावले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप, पंचगंगा नदी दुसऱ्यांदा पात्राबाहेर, तर नाशिकच्या गोदावरीचीही पाणी पातळी वाढली. वृद्ध पती पत्नी शेतकऱ्यानं स्वतःला नांगराला जुंपलं. लातूरच्या अहमदपूरमधील धक्कादायक घटना, मशागतीसाठी पैसे नसल्यानं बळीराजा हतबल. मोहम्मद शामीला कोलकाता उच्च न्यायालयाचा दणका, पती पत्नी मुलीला आणि दरमहा 4 लाख देण्याचे आदेश, घरगुती हिंसाचाराचा आरोप झाल्याची माहिती.